कोणाला वोट देणार?
ए, मनोज भाऊ.
मनोज पेरेंबद्दल काय वाटतं?
शंभर टक्के निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांना पैठण तालुका स्वीकारणार.
आम्ही शिवसैनिक म्हणून मनोज पाटील पेरे यांच्या पाठीमागे आहे.
मनोज भाऊ पेरे निष्ठावंत म्हणून मनोज भाऊ पेरे आमदारची तिकीट. मनोज पेरे, मनोज भाऊ पेरे, मनोज पेरे फिक्स आमदार होणार.
मनोज पाटील पेरे, मनोज भाऊ पेरे.
मनोज पाटील पेरे,
आज आपल्यासोबत मनोज पेरे आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्यासोबत टिकटॉक करूयात. सर, अ, इथल्या जनतेशी, पैठणकरांशी बोलल्यानंतर भरपूर प्रमाणात तुमच्या नावाचा प्रतिसाद मिळाला आहे. लोकांना एक निष्ठावंत शिवसैनिक हवाय, तर त्याबद्दल काय सांगा?
अ, मॅडम, मी खरोखर मी पैठणकरांचे सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे खरोखर मी आभार मानतो सर्वांचे की त्यांनी मला आमदारच्या ला लायक समजला, मला लाईक केली त्यांनी. खरोखर मॅडम, ज्यावेळेस आपण ही गद्दारी झाली आमच्या पैठण विधानसभेमध्ये, ज्या आमच्या पैठण विधानसभेमध्ये एकोणावीसशे नव्वदपासनं उद्धव साहेबांना, बाळासाहेबांना आणि आदित्य साहेबांना जो मानणारा या ठिकाणचा मतदारसंघ आहे, त्या मतदारांनी दोन हजार नऊ वगळता आतापर्यंत आमदार हा पैठण विधानसभेमध्ये सभेपासून तो विधान भवनावरती पैठणनी पाठवलेला आहे. पण त्या ठिकाणी मागच्या दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात जी उलाढाल झाली त्यामध्ये आमच्या इकडचे सुद्धा आमच्या पैठण तालुक्यात सुद्धा गद्दारीचा डाग लागला आणि गद्दारीचा डाग लागल्याच्या नंतर आमच्या कोणत्याही मतदाराला, सर्व शिवसैनिकांना, आमच्या पैठणकरांना ती गोष्ट मान्य नाही. तर त्यासाठी सर्व शिवसैनिक ह्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या आणि मातोश्रीच्या सोबत एक निष्ठपणे ह्या ठिकाणी आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये ह्या ठिकाणी पैठण विधानसभेमधनं ह्या ठिकाणी आदित्य साहेबांचा, उद्धव साहेबांचा, मातोश्रीचा, बाळासाहेबांचा शिवसैनिक विधान भवनावरती जाणार आहे.
आजही पंचवीस वर्ष संदीपान भुमरे हे आमदार राहिल्यानंतर आजही इथल्या लोकांचे जे बेसिक प्रश्न आहेत, स्वच्छ पाणी असेल, पाणी पुर पुरेसं पाणी न मिळणं असेल, मग शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, दारूचा मुद्दा असेल, तर या अनुषंगाने तुम्ही जनतेला काय आश्वासनं देऊ इच्छिता?
मॅडम, आमच्याकडं तुम्हाला सांगतो एकशे दोन टी एम सीचा आमच्याकडे डॅम आहे. नाथसागर हे सर्वात आपण आपण बघितलं असतं, नाथसागर हे खूप मोठं डॅम आमच्याकडे आहे. पण आपण जर बघितलं तर आमचा पैठण तालुका आमचा पैठण तालुका हा जर पंधरा टक्के जर जागा सोडली, पंधरा टक्के म्हणजे पैठणच्या आजूबाजूचा, त्या डॅमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे आणि कॅनलच्या आसपासचा परिसर आहे तेवढा जर सोडला तर बाकी पूर्ण ड्राय एरिया आमच्याकडे आहे. आतापर्यंत भुमरे साहेबांना या ठिकाणी त्यांनी पैठण तालुक्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं, विधान भवनामध्ये पाठवलं, पण ते आतापर्यंत माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा आतापर्यंत उतरलेला नाही. शेतीला मूलभूत पाणी त्या ठिकाणी आतापर्यंत मिळालं नाही. पूर्ण ड्राय एरिया त्या ठिकाणी. त्यांनी ह्या ठिकाणी उद्योग दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉर हे आपल्या पैठण तालुक्यामध्ये आली, पण त्या ठिकाणी त्यांना आतापर्यंत एकही उद्योग त्या ठिकाणी आणता आला नाही. आणि ह्या ठिकाणी जी डी एम I C आहे, एम I D C पैठणमध्ये आहे, ती सुद्धा ह्या ठिकाणी बंद पडलेली त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी ती रोजगार उपलब्ध करू शकले नाही. त्यांनी ह्या पैठण तालुक्यामध्ये आणलं तर काय आणलं, फक्त त्यांनी दारूचे व्यसनाधीन मुलाला, तरुणाला, माझ्या माता भगिनी असतील त्या ठिकाणी खूप त्यांनी आंदोलन केले, पण माता भगिनीला सुद्धा त्या ठिकाणी फोन केले त्यांना की दारूची दुकान, वाईन शॉप आमच्या पैठण तालुक्यामध्ये पारोळा ह्या ठिकाणी नको आहे, कारण की आमची मुलं असतील, आमचे इसम असतील त्या ठिकाणी व्यसनाधीन होतील त्या ठिकाणी तुम्ही आणू नका, पण त्यांनी कोणाच्याही माता भगिनीची ऐकली नाही. त्या ठिकाणी त्यांनी वाईन शॉप त्या ठिकाणी उभा केली. आपण बघू शकता की त्यावेळेस अजितदादा असेल यांनी सर्वांनी त्या वाईन शॉपचा खूप मुद्दा आपल्या मीडियावरती गाजला होता, पण त्यांनी त्या ठिकाणी कोणताही विकास कामं पैठण तालुक्यात आणले नाही. त्या ठिकाणी त्यांनी दारूचा दुकान व दारूचं दुकान ह्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. अशा गद्दाराला आम्ही त्यांना घरचा रस्ता नक्कीच ह्या पैठणकरांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आम्ही त्यांना दाखवणार आहोत.
हे प्रॉब्लेम झाले, आता याच्यावर या अनुषंगाने तुम्ही तुम्ही काय आश्वासनं देऊ इच्छिता?
मॅडम, मी आश्वासन एक देऊ इच्छितो की पैठण तालुक्यामध्ये ज्यावेळेस पैठण डॅम आहे, माझं सर्वात प्रथम माझं एक एक विजन असेल माझं की पैठण तालुक्याचं धरणाचं पाणी हे सर्वांना प्यायला मिळालं पाहिजे, गावागावामध्ये सर्वांच्या शेतीला मिळाले पाहिजे, याच्यासाठी मी सर्वप्रथम प्रयत्न करणार. त्याच्यानंतर रस्ता असेल शेतीमध्ये जाण्याचा, आज पण मॅडम तुमच्या आमच्या पैठण तालुक्यामध्ये जर काही ठिकाणी गेलात तर काही ठिकाणी अंत्यविधी झाले, काही माता भगिनीच्या डिलिव्हरी सुद्धा त्यांना गाडी बैलामध्ये आणावं लागलं, अशी परिस्थिती सुद्धा आमच्या पैठण विधानसभेमध्ये आहे. त्या किती जणांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे. त्या ठिकाणी माझं एक विजन असेल की त्या ठिकाणी जायला रस्ता आला पाहिजे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, आमच्या पैठण विधानसभेच्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये माझ्या सर्व बांधवांना त्या ठिकाणी सर्वात प्रथम त्यांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार. आम्ही पैठण विधानसभेच्या क्षेत्राच्या बाजूचे लोक असतील, आम्ही त्यांना खपवून घेणार नाही. आमच्या बांधवांना काम द्या, आमचे बांधव पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही आजूबाजूला काम द्या, हे माझं सर्वात प्रथम असणार आहे. आणि दुसरं एक, त्या ठिकाणी ज्या कंपन्या आलेल्या नाही त्या ठिकाणी कंपन्या आणण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आता आपण बघतो की प- पक्षप्रवेश करत असताना भरपूर लोक पक्षप्रवेश करतायत, तर तुम्ही एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुमचं नाव आहे, लोक तुम्हाला लोक लोकांचा कल तुमच्याकडे आहे, पण जर तुम्हाला सीट देण्यात आली नाही तर अशा वेळेस तुमची भूमिका काय असेल?
मॅडम, माझी भूमिका मला मातोश्रीवरती, उद्धव साहेबांवरती, आदित्य साहेबांवरती सर्वात मोठा विश्वास माझा त्यांच्यावरती आहे आणि त्यांचा सुद्धा विश्वास माझ्यावरती आहे. कारण की निस्वार्थीपणे मी आता दोन अडीच वर्षापासून काम करतोय. माझ्यासोबत जे कोणी सहकारी माझे असतील ते सर्व निस्वार्थीपणे काम करताय आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला विधानसभेचं तिकीट हे मलाच एक निष्ठावंत म्हणून मला मिळणार आहे आणि येत्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी हे पैठणकर त्यांच्या आशीर्वादरूपी मला मतदान त्या ठिकाणी करणार आहे. विधानसभा विधान भवनावरती आपला पैठण तालुक्याचा भगवा मी त्या ठिकाणी फडकवणार आहे. गद्दाराला पन्नास ते साठ हजार मतदारांनी त्यांना मी पराभव करणार आहे, हे आपल्याला आजच्या प्रसंगी सांगतो.
आणि शेवटी जनतेला काय सांगणार?
जनतेला एकच सांगाल की आपण जेव्हापासून गद्दारी झाली, गद्दारी झाल्याच्या नंतर तुम्ही मातोश्री सोबत, बाळासाहेबांसोबत, उद्धव साहेबांसोबत, आदित्य साहेबांसोबत जी विश्वास दाखवला, त्यांच्यासोबत जे आले त्या खरंच मी जनतेचे सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो. त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो आणि इथून पुढे सुद्धा त्यांनी असाच आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहून द्या हीच विनंती करतो आणि थांबतो.